राज्यात यंदा चांगला पाऊस होऊन शेतकरी समाधानी होऊ दे, असं साकडं विठुरायाला घातल्याचं पालकमंत्री CHANDRAKANT PATIL यांनी सांगितलं.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री CHANDRAKANT PATIL यांच्या उपस्थितीत रविवारी पहाटे विठ्ठल रुक्मिणीची नित्यपूजा पार पडली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना पालकमंत्री CHANDRAKANT PATIL म्हणाले की, राज्यात यंदा चांगला पाऊस होऊन शेतकरी समाधान होऊ दे असं साकडं आपण विठुरायाला घातलं. यावर्षी अवेळी येणाऱ्या पावसानं शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. मात्र यंदा चांगला पाऊस व्हावा अशी प्रार्थना विठोबाच्या चरणी केली.
अशा प्रकारची पहाटेची पूजा करण्याचा योग मला येतो तेव्हा तेव्हा मला खूप मनापासून आनंद होतो, एक समाधान मिळतं. तर तुम्ही पुढचा प्रश्न विचाराल की काय मागितलं, तर अवेळी येणाऱ्या पावसामुळे खूप नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे आणि त्यामुळे एकदा नियमित पाऊस सुरू व्हावा, पिकं चांगली यावी. यातले सगळे तज्ज्ञ असं सांगतात की यावेळचा पाऊस खूप चांगला असेल, तो खूप हेवी नसेल, समाधानकारक असेल, तसं ते व्हावं असं विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी प्रार्थना.
असं त्यांनी स्पष्ट केलं. निकालानंतर मोदी पुन्हा पंतप्रधान होतील, सर्व अंदाज त्या दिशेनं आहेत. गेल्यावेळीसुद्धा राज्यात विरोधकांना 7 जागा मिळाल्या होत्या, आता त्या 8 होतील. पेटीत काय बंद झालं आहे याचा अंदाज आहे. सर्व्हे 1%च होतो, पण आम्ही 100% काम करतो, त्यामुळं आम्हाला खात्री आहे राज्यात महायुतीला 38 ते 41 जागा मिळतील असा आशावाद पालकमंत्री CHANDRAKANT PATIL यांनी व्यक्त केला.
7 जागा विरोधकांना होत्याच, तर त्या 7च्या 8 होतील. जास्ती काय होणार नाही.
23 जागा फक्त दाखव.
तुम्ही काय दाखवता याच्याशी काही जोडलं नाही ना. प्रत्यक्षामध्ये पेटीमध्ये काय बंद आहे आणि उद्या काय दिसणार आहे आम्हाला.
म्हणजे.
शेवटी त्या त्या क्षेत्रामध्ये हे बघा, तुम्ही सर्वे करता किती 1%चा, आम्ही काम कितीमध्ये करतो 100%मध्ये काम करतो. म्हणजे मला जो बूथ दिला होता त्या बूथवर काल लिटरली 563 झालेल्या मतदानाचा आम्ही एकेका मताचा अंदाज घेतला आणि माझा खात्री आहे आता पेटी उघडल्यानंतर बघा 563पैकी 522 मतं आम्हाला मिळतील. आता यातलं तुम्ही 1% मतदानमध्ये किती घेणार? 5 मतं घेणार आणि 5 मताच्या आधारे निर्णय करणार. नाही, महाराष्ट्रामध्ये 38च्या खाली एकही जागा मिळू शकत नाही. काल रात्री तुम्ही जेव्हा भेटला तेव्हा मी 35 म्हटलं. रात्री उशिरापर्यंत खूप काम मी केलं, दोन्ही प्रकारची कामं केली, दिसणारी आणि न दिसणारी. न दिसणारी म्हणजे परमेश्वराजवळ प्रार्थना केली की अरे बाबा रे, इतके परिश्रम घेतले, इतके नका हो कमी. आणि बाकी कॅल्क्युलेशन्स पण केले, त्याला सॅफोलॉजी म्हणतात. त्या सॅफोलॉजीच्या आधारे माझा निष्कर्ष असा आहे की 38च्या खाली एकही जागा मिळणार नाही. 38 ते 41 या दरम्यान त्या जागा असतील.
राज्य सरकारनं विठ्ठल मंदिर जतन आणि संवर्धन कामासाठी 75 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. त्यामधून हे काम सुंदर झालेलं आहे. रविवारी पहाटेची नित्यपूजा माझ्या उपस्थितीत झाली याचा आनंद आहे, अशी भावना पालकमंत्री CHANDRAKANT PATIL यांनी व्यक्त केली.